नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण कोणाबद्दल वाईट बोलतो, टीका करतो, तेव्हा खरे तर आपण कोणाचे नुकसान करतो? आपण समजतो की त्या व्यक्तीचे नाव खराब झाले, पण खरे नुकसान तर आपलेच होत असते. आपल्याला वाटते की आपण त्याला कमी दाखवले, पण खरे म्हणजे आपणच स्वतःचे कर्मखाते तयार करत असतो. प्रत्येक शब्द ही ऊर्जा असते. शब्द सकारात्मक असेल तर आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणतात आणि नकारात्मक असेल तर आपल्या जीवनामध्ये परत परत अंधारच येतो. आपले शब्दच आपली ओळख आहेत. ते जितके गोड तितके आपली कर्म हलके असतात आणि जितके कठोर तितकाच कर्मांचा भार वाढतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की वाईट बोलणे हे आपले कर्म कसे खराब करते आणि स्वामी त्याचा न्याय कसा करतात. प्रत्येक शब्द म्हणजे ऊर्जा असते. आपण जे उच्चारतो तो प्रत्येक शब्द एक तरंग आहे. आपण कोणाबद्दलही प्रेमाने बोललो तर ती ऊर्जा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते आणि आपल्यालाही शांतता मिळते. पण जर आपण राग, मत्सर, द्वेष किंवा ईर्ष्या मनामध्ये ठेवून बोललो तर तीच ऊर्जा परत आपल्या मनावर परिणाम करते. एखाद्याबद्दल वाईट बोलणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा पाठवणे. ती आपल्याच मनामध्ये असंतोष, चिंता आणि दुःखाचे बीज पेरते. म्हणूनच मन आणि वाणी शुद्ध ठेवावी, तेवढेच चांगले कर्म साठेल. आपण जे बोलतो ते फक्त शब्द नसतात, तर ते आपले भविष्य घडवते. आपल्या बोलण्याने एखाद्याचे मन दुखवले तर ते कर्म जमा होते आणि हाच जमा झालेला वाईट बोलण्याचा हिशोब आपल्याला पुढच्या काळामध्ये अनुभवावा लागतो. कधी लोकांमधून गैरसमज होऊन, कधी नात्यांमध्ये दुरावा येऊन, तर कधी स्वतःची मनशांती हरवून, तर कधी वाईट प्रसंग किंवा अपमानाला सामोरे जाऊन. म्हणूनच बोलण्याआधी एकदा थांबावे, विचार करावा की आपले शब्द प्रकाश निर्माण करत आहेत की दुसऱ्याला अंधार देत आहेत. वाईट बोलणे म्हणजे कर्म जमा करणे. जेव्हा आपण एखाद्याबद्दल निंदा करतो, एखाद्याला वाईट बोलतो, तेव्हा आपण नकारात्मक कर्म आपल्या कर्मफळामध्ये वाढवत असतो. हे सर्व लहान वाटते, पण ब्रह्मांड विसरत नाही. आज आपण एखाद्याचे मन दुखवले, त्याचे फळ उद्या एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून आपल्याला मिळते. कधीकधी आपल्याशी कोणी वाईट बोलते, अनाठाई आरोप करते आणि आपण म्हणतो की मी काय केले होते. पण खरे सांगायचे तर जुने कर्म आपल्याला परत फेडावे लागतात. वाईट बोलून आपण समस्यांमध्ये आणि दुःखामध्ये गुंततो. वाईट बोलणे म्हणजे सूक्ष्म पापच असते. आपण जेव्हा एखाद्याबद्दल वाईट बोलतो, त्याची निंदा, टीका किंवा अपमान करतो, तेव्हा आपण त्याच्या आत्म्याला दुखावतो. त्या क्षणी आपण जरी काही कृती केली नसली तरी मन आणि वाणीने आपण एक कर्म तयार केलेले असते. तेच कर्म आपल्या भविष्याच्या हिशोबामध्ये जमा होते. म्हणूनच दुसऱ्याचे दोष पाहू नये, कारण दोष पाहणाऱ्याचाच दोष वाढतो. दुसऱ्याच्या चुका शोधणे, त्याच्यावर भाष्य करणे हे आपल्यालाच नुकसान करते. वाईट बोलणे म्हणजे विषारी बियाणे पेरण्यासारखेच आहे. ते लगेच वाढत नाही, पण वेळ येते तेव्हा त्याचे परिणाम नक्कीच दिसतात. म्हणूनच जिभेवर संयम ठेवणे म्हणजेच आत्मसंयमाचे पहिले पाऊल आहे. वाईट बोलणे आपल्यालाच परत लागते. विश्वाचा एक अद्भुत नियम आहे, जे आपण देतो तेच आपल्याला परत मिळते.
जेव्हा आपण दुसऱ्याला अपमानित करतो, चिडवतो किंवा वाईट बोलतो, तेव्हा ते तरंग आपल्या भोवतीच पसरतात. हीच ऊर्जा आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्या स्वरूपामध्ये किंवा एखाद्या प्रसंगाच्या रूपात परत येते. जसे आपले विचार असतात तसे आपले जगणे होते आणि जशी वाणी तसा परिणाम होतो. म्हणजे आपली वाणीच आपले भविष्य ठरवते. वाईट बोलणे म्हणजे स्वतःभोवती नकारात्मक ऊर्जा तयार करणे असे. आपण जेव्हा दुसऱ्यांना दुखावतो तेव्हा प्रत्यक्षात आपण स्वतःवरच्या कर्माचे ओझेच वाढवत असतो. म्हणूनच वाईट बोलण्याऐवजी मौन पाळणे हे हजारपट श्रेष्ठ आहे. मौन म्हणजे दुर्बलता नसते, तर आत्मशक्तीची खूण आहे. चांगले बोलणे म्हणजे चांगले कर्म. आपण वाईट बोलणे जरी टाळले तरी नेहमी चांगले बोलणे याचीही सवय करायला हवी. जेव्हा आपण एखाद्याचे कौतुक करतो, त्याला आधार देतो किंवा त्याला प्रोत्साहन देतो, तेव्हा आपण स्वामींचेच कार्य करत असतो. त्या क्षणी आपण चांगले कर्म जमा करत असतो. एक साधे धन्यवाद किंवा तू किती छान केलेस किंवा स्वामी तुझ्या पाठीशी आहेत एवढे बोलणेही एखाद्याचे जीवन बदलू शकते. म्हणूनच आजपासून ठरवा की वाईट बोलायचे नाही, तर रोज चांगलेच बोलायचे, कारण प्रत्येक चांगल्या शब्दात स्वामींचा आशीर्वाद लपलेला असतो. आपल्या कर्मांचा न्याय स्वामी कसा करतात? स्वामी केवळ दयाळूच नाही, तर न्यायप्रिय आणि शिस्तप्रिय आहेत. ते दंड देण्यासाठी नाही, तर आपल्याला जागवण्यासाठी अनुभव देतात. जेव्हा आपण एखाद्यावर अन्यायाने बोलतो, त्याला कमी लेखतो आणि नंतर आपल्यावरच आरोप येतात, तेव्हा आपण म्हणतो की मी काय केले होते. पण स्वामींचा हिशोब अगदी अचूक असतो. कधी आपण दुसऱ्याला दुखावलेले शब्द वर्षानुवर्षांनी प्रसंगाच्या रूपाने आपल्याकडे परत येतात. कधी एखादे नाते तुटते, लोक आपल्यापासून दूर जातात, कामात अडथळे येतात, तेव्हा आपण म्हणतो की स्वामी कृपा करत नाहीत. पण खरे म्हणजे ते आपल्याला थांबवून दाखवत असतात की बोलणे कमी कर आणि कृती शुद्ध कर. त्यांचा न्याय हा दंड देण्यासाठी नाही, तर आपल्या शुद्धीकरणासाठी असतो, आपल्याला सुधारण्यासाठी असतो. वाईट बोलण्याच्या परिणामातून तेच आपल्याला जागे करतात आणि पुन्हा योग्य मार्गावर नेतात. स्वामी आपल्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही, पण कर्माचा न्याय मात्र ते निश्चित करतात. कधी एखादी व्यक्ती आपल्याशी वाईट बोलते किंवा आपल्यावर आरोप करते, तेव्हा हेच कर्माचे चक्र असते. आपण कधी कोणाबद्दल वाईट बोललो होतो, त्याचे बीज आता फुललेले असते. स्वामी तो न्याय करतात आणि योग्य वेळेला आपल्याला समजवतात की बोलण्याचेही कर्म असते. वाणी शुद्ध ठेवली की जीवन शुद्ध होते. वाणी म्हणजे आपल्या अंतरंगाचे प्रतिबिंबच असते. मनात जे असते ते शब्दांमधून बाहेर येते. जर मन शांत, शुद्ध आणि प्रेमळ असेल तर आपले बोलणेही तसे असते. म्हणूनच वाणी शुद्ध ठेवावी, कारण तीच आपली ओळख आहे. जेव्हा आपण इतरांबद्दल चांगले बोलतो तेव्हा आपल्या आयुष्यातही चांगले प्रसंग येऊ लागतात. शब्द जसे बदलतात तसे नशीबही बदलते. कर्म फक्त कृतींनी नाही तर शब्दांनीही बनते. आणि म्हणूनच स्वामींना प्रसन्न करायचे असेल तर प्रथम आपली वाणी प्रसन्न ठेवावी. जेव्हा मनामध्ये कटुता असते तेव्हा शब्दही कटू होतात. म्हणूनच सतत स्वामींचे नामस्मरण करत राहावे, म्हणजे मनामध्ये वाईट विचार राहत नाही.
कारण जितके आपण स्वामींचे नाम घेऊ तितकी आपली वाणी गोड होत जाते. वाईट बोलणे थांबवणे म्हणजे फक्त मौन धरणे नसते, तर आतला राग, मत्सर, तुलना, ईर्षा यांचे शुद्धीकरण असते. जेव्हा आपण दुसऱ्यांबद्दल चांगले बोलायला लागतो तेव्हा आपोआप आपल्या आयुष्यातही चांगल्या गोष्टी आकर्षित होतात. स्वच्छ वाणी म्हणजे स्वच्छ कर्म आणि स्वच्छ कर्म म्हणजे स्वामींचा सततचा आशीर्वादच आहे. वाईट बोलणे थांबवण्यासाठी आपण काय करावे? सर्वप्रथम काही बोलायच्या आधी थांबा, श्वास घ्या, विचार करा की हे बोलून मला शांतता मिळेल का? जर नाही तर त्या क्षणी मौन चांगले. सतत स्वामींचे नामस्मरण करत राहा. नामाच्या स्पर्शाने शब्द आपोआप सौम्य होतात. चांगले बोलावे आणि वाईट ऐकले तरीही मौन ठेवावे. कोणी दुसऱ्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्यामध्ये सहभागी होऊ नये, कारण ऐकणेही कर्म निर्माण करते. क्षमा मागावी. जर आपल्या बोलण्याने एखाद्याचे मन दुखले असेल तर त्या व्यक्तीकडे आणि स्वामींकडेही क्षमा मागावी. हा शुद्धीकरणाचा सर्वात जलद मार्ग आहे. दिवसाअखेरीस आत्मपरीक्षण करावे. झोपण्याआधी विचार करावा की आज माझ्या शब्दांनी आनंद दिला की दुःख. हे रोज केल्यास आपली वाणी हळूहळू शांत होते. असे काही आवश्यक बदल आपल्या आयुष्यामध्ये करावे. वाईट बोलणे म्हणजे फक्त चूक नसते, तर आपली संपूर्णपणे अधोगती असते. स्वामी हे दयेसोबत न्यायही करतात. म्हणूनच आपण प्रेमाने बोलावे, संयमाने ऐकावे आणि मौन पाळावे. म्हणूनच आजपासून वाईट बोलणे थांबवा आणि चांगले बोलणे सुरू करा, कारण शब्द म्हणजे बीज असतात. तुम्ही जे पेराल तेच उगवेल. जर कुणाबद्दल वाईट बोलला नाहीत, सतत स्वामींचे नामस्मरण केले आणि मौन पाळले तर स्वामी तुमच्या वाणीला आशीर्वाद देतील. तुमचा प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार आणि प्रत्येक कर्म स्वामींच्या कृपेने पवित्र होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की वाईट बोलण्यामुळे आपले कर्म कसे खराब होते आणि स्वामी त्या कर्माचा न्याय कसा करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.